तुम्ही आम्ही भिकारी, म्हणजे आपण वर्षानुवर्षे भीक मागतो. सर्वात मोठी भीक फक्त आणि फक्त म्हणजे मालाची, आपल्या घामाच्या दामाची. मित्र हो, राग करून करता, तुम्हाला राग येत नाही, राग करून करता काय, हसलेलंच बरं आहे. संवेदनशीलता नावाची गोष्टच राहिलेली नाही आहे, विश्वासार्हता नावाची विषयच नाही उरलेला आहे कोणाला कोणाच्या प्रती. किती बिकट आणि किती भयावह परिस्थिती आहे. हे वर्षानुवर्ष आपल्याला मताची भीक मागतात. सॉरी, भीक नाही मागत हे. काही ठिकाणी जे बोलणारे लोक आहेत ते अक्षरशः दादागिरी करून म्हणतात, आम्हाला मत दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर असं करू, तसं करू, तसं करू. म्हणजे हे तर भीक बी मागत नाही. म्हणजे आता किती अरेरावी, काय परिस्थिती झालेली आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे थोडी तरी संवेदनशीलता, थोडी तरी, थोडी काय परिस्थिती, सुड्याच्या सुड्या वाहून चालल्या. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, आत्तापर्यंत ऑक्टोबरपर्यंत पाणी चालू आहे. वर अजून पाहू शकता तुम्ही ढगाळ वातावरण आहे, खाली काय परिस्थिती आहे. एवढी भयावह परिस्थिती असताना 1 क्विंटल 2 क्विंटल माल होत असताना 3.5 3.75 हजाराचा भाव आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बरं ही परिस्थिती जर आली झाली, याच्या अगोदरही शब्द दिलेला आहे, तिच्यातही तुम्ही म्हणताय की नाही बा, कोणी म्हणते आम्ही शब्द दिलाच नाही, कोणी म्हणते करू, 5 वर्षे वेळ आहे. म्हणजे दिलं कशासाठी आहे 5 वर्षे वेळ, याचा अर्थ काय आहे नेमका? म्हणजे ही परिस्थिती असताना द्यायचं नाही, तुमच्या मनानंच द्यायचं सर्व. या बैठकीदरम्यान अजित नवले साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, बाकीचे सर्व मंडळी असतील, यांना सुद्धा सांगण्यात येते की बा तुम्ही आम्हाला सांगणार का काय बोलायचं आणि काय नाही. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांनी, मतदात्यांनी समस्या मांडायच्या नाही, काही मागण्या करायच्या नाही, काही सुचवायचं नाही, फक्त ते जे आपल्यावर लादतील, ते जे सांगतील, ते जे दाखवतील ते पाहायचं, तेच सांगायचं आणि तेच ऐकायचं आणि आपणही तेच बोलायचं. म्हणजे सारा बोलकवडा कार्यक्रम झालेला आहे. बरं, तुम्ही आम्ही सारखे जे काही शेतकरी पोरं आहेत हे बोलायला गेलं की या याच्यावर दादागिऱ्या करायच्या, धमक्या द्यायच्या, ट्रोल करायचं, इकडं तिकडं उचलून हाणामाऱ्या करायच्या, कुठंतरी अडकवायचं, कुठंतरी फसवायचं, हे धंदे कधीपर्यंत? बरं, त्रास कसं काय होत नाही बरं कोणाले? तुम्हाला त्रास होत नाही का? बरं, हिच्यातही तोच विषय परत एकदा त्रास होते. <clears throat> लोक त्यांना दाखवतातही त्यांनी जागा, पण ती जागा दाखवत असताना सुद्धा ते बटन दाबलं की कुणीकडे चाललं काही मिळ समजे ना. किती मानसिक त्रास आहे. परत तुमचे आमच्या जवळचे आपले सारे आपल्याला समजून सांगतात, बाबू आपलं हे काम नाही, बाबू हे करू नये, बाबू हे एकमेकाचेच असतात, हे 2 दिवसाचाच खेळ आहे, चूक होत असते. अख्खा महाराष्ट्र आहे. आता खरोखर विचार करा, महाराष्ट्रातले किती लोक या गोष्टीकरिता या गोष्टीवर प्रतिक्रिया द्यायला लागले. एक राजू शेट्टी साहेब बोलले मला वाटते, आणि अजून बरं ह्याच विषयात ते आता कोणते पाशा पटेल साहेब ते सुरू झाले, त्यांचं म्हणणं हे बरोबर आहे. या अगोदर जेव्हा कर्जमाफीविषयी सांगितलं होतं कर्जमाफी होऊ शकत नाही, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री विकास पुरुष मला खूप आवडत होते, शब्द वापरतो, खूप आवडायचे ते मला, तर त्यांनी सुद्धा त्या गोष्टीचं समर्थन केलं, बरोबर आहे, हे बरोबर बोलले, हे बरोबर बोलायला लागले, कर्जमाफी करणं शक्य नाही. तुम्हाला तर पहिलेच माहित होतं कर्जमाफी करणं शक्य नाही, सोयाबीनला भाव देणं नाही, कापसाला भाव देणं शक्य नाही आहे, लाडकीचे 21 करणं शक्य नाही आहे, म्हणजे पीक विमा देणं शक्य नाही आहे, भाव फरक देणं शक्य नाही आहे, काहीच शक्य नाही आहे. मग एवढे खोटे आश्वासन म्हणजे किती मगरुरी आणि काय तुमची ताकद आणि ते काय म्हणजे संविधान कुठे नेऊन ठेवलं. संविधानाची पायमल्ली करण्याच्या ऐवजी पायाखाली तुडवल्या चाललं संविधान. मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये ह्या साऱ्या गोष्टी जाहीर केल्याच्या नंतर, सांगितल्याच्या नंतर 10 महिने सरकारमध्ये येऊन आल्याच्या झाल्याच्या नंतर तुम्ही हे शब्द वापरायला लागले, म्हणजे किती किती अवघड परिस्थिती आहे. आणि या गोष्टीवर कोणी प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. संपूर्ण महाराष्ट्र, एवढा मोठा महाराष्ट्र पडेल आहे, महाराष्ट्रामधले विरोधक असतील, शेतकरी हिताचे काही लोक असतील, काय बोला, कोण बोला लागलं म्हणजे सर्वांना आपली कोणाला भीती आहे, कोणाला भविष्याची पडेल आहे, कोणाचं काही त्याच्या माथं रुखलेलं आहे, काही जणांना ते चाटुगिरी करायची आहे. एवढी लाचारी, एवढी बेकार परिस्थिती, एवढी बेकार. बोलायला गेलं की बोलू नका म्हणतात. अहो बोलू नका, आम्ही बी आमच्या तोंडावर बुक्याचा मार दाबू दाबू मुकाट्यानं बसा लागलो, बस जाऊ द्या होईल, जाऊ द्या होईल, काय होणार आहे. आणि आम्ही बी कधीपर्यंत बांगड्या घालून बसायचं मुकाट्यानं, बोलायचं बी नाही तुमच्याविषयी, तुमच्या ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या बी सांगायच्या नाही. अहो तुम्ही म्हणता मग याच्यापेक्षा शरद पवार तर खूप सिनियर, खूप वयस्कर आहेत, आरोग्य सुद्धा त्यांचं चांगलं राहत नाही, तरी सुद्धा त्यांची जीभ अशी एवढी कधी डगमगत नाही. बरं डगमगली जीभ कुठे तुमची? तुम्ही छाती ठोकपणे सांगायला लागले आम्ही जे बोलायला लागलो हेच चांगलं आहे हेच खरं आहे. असं कसं खरं आहे? असं आहे कसं? भ्रष्टाचार चालू, साऱ्या गोष्टी चालू, सर्व गोष्टीसाठी तुम्हाला आता आपल्याला कुंभमेळा घ्यायचा म्हणतात, तिकडे मरणाचा पैसा लागणार, बाकीचे प्रकल्प चालू आहेत. बरं ते पैसा नाही, तिजोरीत खडखडाट आहे. आता बच्चू कडू साहेबांनी सांगितलं ना, ते बँकेचे जिल्हाध्यक्ष त्यांनी सांगितलं ना निधी कुठून उपलब्ध करता येते, कसा करता येते, तुमची ताकदच नाही म्हणता कर्ज घ्यायची, आम्हाला कर्ज द्यायचं नाही, आमचं कर्ज माफ करायचं नाही, तारखा द्यायच्या, आणि काय कसा विश्वास ठेवाच कसा या तारखेवर? आणि काऊन मरणार नाही तर? बरं मेलेल्याची तर तुम्हाला काहीच घेणं देणं नाही हो. शेतकऱ्याच्या आत्महत्या होतात, रोज एवढ्या आत्महत्या होतात, कोणाचा जीव जाणं, कोणाचा प्राण जाणं, त्या घरचा करता पुरुष जाणं, मुलीचा मुलाचा बाप जाणं, पत्नीचा पती जाणं, माईचा बापाचा लेकरू जाणं, भावाचा भाऊ जाणं, बहिणीचा भाऊ जाणं, या साऱ्या गोष्टी तुम्हाला एवढ्या सोप्या वाटतात का? कोणाचा प्राण जाणं, आत्महत्या करणं एवढी चांगली गोष्ट आहे का? किती किती पैशासाठी बँका तकादा लावतात, पैसे अडवतात, या साऱ्या गोष्टी वेगळ्या, मालाला भाव नाही, काहीच नाही. अरे थोडासा विचार, कोणत्याही निवडणुका आल्या की तीच पद्धत. लोकसभेमध्ये चित्र वेगळं पाहायला भेटते, विधानसभेमध्ये अचानकच कसं काय वेगळं चित्र? म्हणजे त्या लोकसभा आणि विधानसभेच्या दरम्यानच खूप सारा विकास झाला का? विश्वासार्हता वाढली कुठे नागरिकांची, मतदात्याची? कसं काय एवढं हे चित्र बदला लागलं, कसं काय पाहायला भेटते? हे जे परिवर्तन कसं काय होते 6 महिन्याच्या आतच? मित्र हो, शेतकरी मित्र हो, विचार करा या साऱ्या गोष्टी. याच्या बोलण्यानं आम्हाला काय व्ह्यू, काय पैसे, काय पगार नाही चालू व्हायला लागला. इथं बुडात आग व्हायला लागली. तुम्ही हाणता, नुकसान करता, घोडे लावता, इकडे तिकडे अडवता, खूप त्रास खूप आहे. बोलल्यावर त्रास होते. आम्ही 10 वर्षापासून पाहायला लागलो, बोलल्यानंतर किती त्रास व्हायला लागला. पण मग याचा अर्थ बांगड्या घालून मरण्यापेक्षा तुम्हीच भाषणात सांगता ना, असं लढलं पाहिजे, तसं लढलं पाहिजे, एक दिवस शेळीपेक्षा असं, याच्यापेक्षा तसं, मग असं लढून मरायचं, तसं लढून मरायचं, मग असं मरून जाऊ, काय हरकत आहे? विचार करा शेतकरी पोरो. याच्या अगोदरच्या कर्जमाफीचे बैठक झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेतकरी पुत्रांना मी तेच आवाहन केलं होतं, ज्याला जसं जमल घरची 2 टाईमची भाकरी त्याची सोय करून या क्षेत्रात उतरा. आणि ह्या क्षेत्रात उतरल्याच्या नंतर आपणही शेतकरी, आपल्यावर अन्याय झाले म्हणूनच आपण या क्षेत्रात आलो, या गोष्टीचं भान ठेवा. नुसतं करिअर करायचं म्हणून नाही, करिअरही करता येते, करू शकता, करा. दाबतील लोक, परेशान करतील, अडवतील, सर्व गोष्टी सामोरे जावं लागेल, पण करावं लागेल. एरवी शेतीत सुद्धा दाबतात, शेतीत सुद्धा संकट आहे. कोणती नोकरी करायची, जॉब करायची, तिथे सुद्धा टार्गेट असते. मग प्रत्येक ठिकाणी जर हालअपेष्टा, नुकसान सहन करायचं, त्रास सहन करायचा, मग हिच्यात काय करा ना, काय हरकत आहे? स्थानिक स्वराज्य संस्था या लागल्या, व्हा समोर, काय करायचं तर करा. पैसाच लागते, पैसा लावलाच पाहिजे अशातला काही भाग नाहीये. खूप साऱ्या जणांनी बिगर पैशाचं काम केलेलं आहे, पुढे गेलेले आहेत. किती त्रास व्हायला लागला त्या बोलण्याचा. अरे तुम्ही नाही काही देऊ शकत, थोडीशी संवेदनशीलता पाळा, जखमेवर मीठ चोळू नका, असं कडू एवढं खराब तर बोलू नका. तुम्ही प्रॅक्टिकली बोलता, चांगली गोष्ट आहे, पण मग ते प्रॅक्टिकली आम्हालाच लागू पडायला लागलं का? तुम्हाला लागू पडत नाही काय प्रॅक्टिकली या गोष्टी? पैशाची जागा, पैसा पैसा काम करते, सर्व खरं आहे. अहो तुम्ही मालाला भाव दिल्याच्या नंतर कोणाला भीक मागायची गरज आहे? कोणाला टॅक्स चोरी करून साध्या लोकांचा जो टॅक्स आहे तो आमच्यासाठी वापरा, आम्ही असं म्हणा लागलो का? बरं, टॅक्स आमच्यासाठी वापरले जाते योजनेसाठी आणि कर्जमाफीसाठी, पण जे नेते येतं, विधानसभा लोकसभा सदस्य येतं, मंत्री संत्री येतं, ह्या लोकांसाठी ज्या सेवा सुविधा वापरल्या जातात ते मग त्या नागरिकांच्या का शहरी भागातल्या टॅक्समधून निघत नाही का? मग त्या नागरिकांनी सुद्धा शेतकऱ्यावर बोलण्याऐवजी या मंत्री संत्री आमदार खासदारावर बोलायला पाहिजेत ना. त्यांचा टॅक्स जर आमच्यासाठी वापरला जात असेल तर त्यांना वाटत असेल तर त्यांच्या टॅक्समधून सर्व सुविधा त्यांना सुद्धा पुरवल्या जातात. ह्या साऱ्या गोष्टीबद्दल सर्वांनी बोललं पाहिजेत. फक्त घरी बसून गोरगरिबाईवर शेतकऱ्यावर कमेंट करण्यापेक्षा त्यांच्यावर सुद्धा बोललं पाहिजे ना. तुमचा पैसा तिकडे सुद्धा वापरला चालला, तुमचा पैसा काय आमच्यासाठी थोडी वापरला चालला. आम्ही बी गहू, तांदूळ, सूप सगळी काय जे लागते, साखरे पत्ती, चहा पत्ती, डिझेल, पेट्रोल, भाडं, वाहतूक आम्ही वापर करतो. आम्हाला याच्यावर टॅक्स लागत नाही अशातला भाग थोडी घे. म्हणजे आमचा साखऱ्या शेतातल्या ऊसाचा जो साखरा आहे आम्हाला 40 रुपयांनी यायला लागला आणि तुम्हाला शहरी भागातल्या नागरिकांना 50 रुपये द्यायला लागला, अशातला काही भाग आहे का? तुम्हालाही तोच भाव आहे साखरेचा, आम्हालाही तोच भाव आहे साखरेचा. आमचाही टॅक्स जातो जन तिच्यातून, जात नाही अशातला भाग थोडी घे.
आम्हाला कोणत्या योजना भेटतात आणि कोण म्हणते दोन ते द्या म्हणून PMCMचे लाडकीचे द्या, त्या लाडक्या सांगायला लागले सर्व बंद करा आम्हाला, पण ते भाव द्या. मालाला भाव द्यायला की कोणी कर्जमाफी मागत नाही, काय करत नाही, काहीच नाही. बरं बापा, आता काहीच देऊ नका, काहीच देऊ नका. कर्ज, मी तर म्हणतो कर्जमाफी नाही, काहीच देऊ नका, सर्व सोडून द्या. फक्त शिव्या देऊ नका, जखमावर मीठ चोळू नका आणि असं डायरेक्ट समजून सांगू नका, एवढं बोलू नका आम्हाला कडू. काय नोटिसा पाठवायच्या ते पाठवा, बँकवाले पाठवा, पण निदान असं म्हणू नका की आम्ही भिकारचोट आहे, भिकारी आहे म्हणून. जसं तुम्ही म्हणू बी नका ना आम्हाला, आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या, आम्हाला सरकारमध्ये आणा, आम्ही सरकारमध्ये आलो, तुम्ही आम्हाला निवडून आलो की आम्हाला तसं करू, आम्ही असं करू. तुम्ही बी तसं म्हणू नका आम्हाला, आणि आम्ही तुम्हाला काही मागतच नाही. पण जखमावर मीठ चोळू नका, दुखवू नका. हात पाय जोडून खालून वरून तुमच्या विनंती आहे, एवढा त्रास देऊ नका.